हॅलो नमस्कार, कसे आहात सर्वजण? I hope तुम्ही सर्वजण छानच असाल. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कसा वाटतंय कमेंट करून नक्की सांगा. आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आमची देवपूजा वगैरे मांडून झालेली आहे आणि आम्ही आत्ता सर्वजण रेडी झालेलो आहोत. तुम्हाला व्हिडिओमध्ये सर्वजण बघायला भेटेल, स्नेहल, नितीन दादा, मी, मुलं आणि माझे सासू सासरे ते. तर व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू करा आणि कसा वाटतं मला कमेंट करून नक्की सांगा. तर पूजा कशी झाली आहे ते मी एकदा तुम्हाला दाखवते. ना आम्ही सर्वजण एकत्र आहोत, पण माझे मिस्टर इथे नाही आहेत, ते आहेत अमेरिकेला. आणि ना आज नेमकं असं झालेलं की वायफाय संपलेलं, रिचार्ज केलेला नव्हता आणि ते सारखे आम्हाला कॉल करत होते, पण इथे रेंजचा प्रॉब्लेम आहे, त्याच्यामुळे ना त्यांचा फोन लागला आणि आता नितीन दादांनी रिचार्ज केला आणि यांचा लगेच व्हिडिओ कॉल आला, तर त्यांना मी दाखवते, थांबा. आणि इकडे माझ्या नवऱ्याला व्हिडिओ कॉल केला आहे ना, आता आमची व्हिडिओ कॉलवर दिवाळी सेलिब्रेट होणार आहे. हॅपी दिवाळी बाबा. कोण म्हणतंय हा का? कोण म्हणतंय हा का? आणि इकडे सर्वजण असे रेडी झालेत आणि हे पण आहेत आमच्या सोबत आता दिवाळीला, आहे ना बाबा? हम्म. आणि इकडे अजून आमचा सारंग बाबू रेडी व्हायचा बाकी आहे.
हम्म, सगळ्यात शेवट.
हम्म. आता वीरशी बोला बाबा, आम्ही कसं दिसतोय?
मस्त, छान छान.
छान ना?
स्नेहल धर ग स्नेहल.
तुम्ही कॉल करत होते ना बऱ्याच वेळचे?
नाही, मी आता
तुमचा एकाचा लागत नव्हता.
हो ना, चालेल. वीरशी बोला, वीर काय म्हणतोय बघा. धर. आणि इकडे छान असं आम्ही डेकोरेशन केलेलं आहे, जे स्नेहल, परी, वीर आणि हे करत होते.
वरमाईनी. अरे त्यावेळेस अभ्यास कळत नव्हता ना वरमाईच्या टायमाला, तरी पण तो भारीच घेतल्या होत्या ना तो
इकडे माझी श्रेयू बघा, श्रेयू हॅलो हॅलो, नेलपेंट लावली, खूप छान, मस्त.
मग त्या काळात तीन तीन हजाराच्या घेतल्या होत्या.
हम्म. आणि इकडे अशा मावशी रेडी झाल्यात. मावशी यांना विचारताय की मी कशी दिसते, सर्वजण विचारताय यांना की मी कशी दिसते, मी कशी दिसते.
हा, पैसे देऊ नाना, पैसे द्या ते दररोज.
ही माझी श्रू बघा, नेलपेंट लावली स्वतःच्या हातानेच. इकडे स्नेहल मम्माने छान अशा पंत्या ठेवल्यात. स्नेहल, मी पण स्नेहल मम्माच, मुलांसोबत मलाही सवय झाली स्नेहल मम्मा म्हणायची. आणि इकडे श्रू एवढे सारे फटाके घेऊन आली आहे हातामध्ये. आता कुठे जायचे आपल्याला वाजवायला?
ते आता नाही वाजवायचे.
आपण आधी पूजा करणार बाळा आणि मग वाजवणार. हा. आणि माझा वी दादा आहे ना, आता लगेच चिवडा खायला काय खातोय, चकली खातोय, चकली खायला स्टार्ट झालाय. आणि हे बघा स्नेहल मम्माने असे छान असे दिवे आणलेत, होममेड आहे ना?
हो. मला ते एक काम करा, इथेच द्या बाती. मला असं वाटतं हे असंच राहू द्यायच्यात, दिव्याने लावत नाही.
हो.
काय नाही नाही, लावून दे.
मला हे असेच छान दिसू राहिलेत. लावून देऊ?
मग
ऐक ना, नाही असं कर मग, दोन दोन इथे लाव आणि दोन कडेला लाव, बाकीचे राहू दे मग मध्ये.
अगं लावून दे आता, त्याचं ते काय करणार तू परत वर्षभर?
एक देवी पुढं, देवी नाही पण
हम्म? दिवा लावते ना.
छान आहे, खूप सुंदर आणलेत.
मोठी पंती लाव एक देवी पुढं.
तू आता बाहेर नाही येते.
दिवे खूप सुंदर आहे असं वाटतंय, त्याच्यात तेलच नाही होत.
ते लोतत नाही म्हणजे?
म्हणजे ना दिवे एवढे सुंदर आहे ना, असं वाटतं त्याच्यात तेलच नाही होत.
हा.
नको लावूस, त्याची डाग निघणार नाही, त्याला नको लावू.
टेबलला नाही, टेबलला नाही.
वरती लावायची, वरती.
बा तिथे बाप्पा.
वीर.
बस, ओवाळ आता.
वा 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 वा, किती छान बाप्पा.
फुलाची माणसं ना तुला तेच करा. बस, चला आता इकडं.
चला, कधीच नाही ठेवणार.
चला चला.
ठेवा ठेवा, काही नाही होत.
ठेवा ठेवा.
मावशी बघा मावशी.
ठेवा. हा, तिकडे बघा बाबा, तिकडे
आता आमचं इकडे फोटोशूट चाललंय मस्त बघा.
हा हा हा. बर बर बर, चालेल चालेल, ये तू.
झालं झालं.
म्हणजे सरळ वाटतंय. हा, मग मी बटन चालू कर ना याचं. बेस्ट.
आला चांगला.
आई
सारंग थोड्या वेळ बसला असता.
हा, इकडे बघ
नाही ना त्याचं.
ती बघ, ती बघ कशी गळ्यात हात घालते त्याच्या.
वीर, इकडे बघ.
वीर अरे का?
ए, माझी स्पेस फुल झाली.
छान आमची लक्ष्मीपूजन वगैरे झालं आणि आता आलेलो आहोत आम्ही खाली गाडी ओवाळण्यासाठी आणि फटाके पण फोडायचे, तर ते चला बघू आपण. शारंग डान्स करतो, डान्स केला, डान्स केला.
अहो, फोटो नाही काढायचा आहे, ओवाळायचं.
हा, मग एक एक जणी ओवाळून घ्या.
पोरांचे पोरांचे
ओवाळायची ओवाळायची.
पाचच पीस दिले ना.
नाही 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 चालत. नाही चालत.
ए बाबा, ए.
सानू, ऐक ना, तिला नाही.
पोरा पोरांचं आहे, तुझं नाही. थांब जरा. फोटो काढा ना.
<laughs>
दिव्याला हात लावेल हा. परी इकडे बाळा. बाबा स्माइल करा. वीरच्या तोंडाला काय लागलं? वीर, असं नको ना, व्हिडिओ मध्ये खराब येतं सगळं.
दुसऱ्याचे फटाके वाजले की समजत आपल्याला वाटत आपले वाजले.
हा, असं समजायचं आणि आपल्या नंतर वाजवायचं, म्हणजे आपला डबल फायदा.
हा. हा.
बरोबर आहे, दुसऱ्याच्या ऐकू ऐकून
ऐकू ऐकून असं झालं की आपलेच वाजून झाले सगळे.
मला तर खूप टेन्शन आलं.
पण सोनेवाडीला जर वाचलं, सोनेवाडीला प्लीज.
हा, आपल्या आपल्याच दिसतील
मी ग्लास मागवतो, ग्लास.
तिकडं आपल्या आपल्याच फटाकडे दिसते.
हॅलो फ्रेंड्स, तर ना लक्ष्मीपूजन छान मस्त झालं आमचं.
आवले ना मला.
खाली गाडी वगैरे ओवाळली आम्ही. त्याच्यानंतर आम्हाला फटाके वाजवायचे होते, पण प्रॉब्लेम असा झाला की सोसायटीमध्ये एवढे जास्त फटाके वाजवत होते सगळेजण की बस ते फटाके आवाज ऐकूनच आम्ही बाहेर आलो. आणि वीर म्हणतोय की आता घरी गेल्यावर वाजवू आपण फटाकडे, इथे वाजवायचे नाही. कारण असं की तो म्हणतो आपण वाजवले काय, लोकांनी वाजवले काय, आवाज तर तोच येतोय, त्याच्यापेक्षा आपण घरी जाऊ आणि निवांत वाजवू. तर आम्ही नंतर वाजवणार आहोत फटाके. आणि आता आम्ही बाहेर आलोय जेवायला. पूजा वगैरे झाली मस्त. इकडे आहे मावशी, वीरू.
मी तर काही फटाके वाजवणार नाही, एअर पॉल्युशन करून टाकते ना माणसं.
हो ना, इकडे काका आहेत. नितीन दादांनी ऑर्डर दिली आहे आणि ते गेलेत आता स्नेहलला घ्यायला गाडीमध्ये, कारण सारंग झोपलेला होता मांडीवर. तर ती बोलली ऑर्डर येईपर्यंत मी गाडीतच बसते. आता ती येईल, मग आम्ही इथे जेवण वगैरे करू आणि घरी जाऊ. तर माझ्या श्रेयूचा ड्रेस कसा आहे मला कमेंट करून नक्की सांगा. स्नेहल मम्माने घेतलेला आहे आणि आम्ही खूप साऱ्या बांगड्या पण घातल्यात हातामध्ये मॅचिंग मॅचिंग. श्रेयू मजा आली बाळा? ए बाळा मजा आली नाही का? का ग, का नाही आली मजा?
आली आली म्हणा म्हणून आली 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 म्हणा आली आली.
नाही. आता काय खायचंय श्रेयूला?
वा,
बिर्याणी. बाई हा काय प्रकार?
भेंडी भाजी खाय, भेंडी खायची म्हणा, भेंडी
ती काय म्हणते बिर्याणी.
बिर्याणी
इकडे आजीला आली आहे झोप आणि आजीच्या जांभळ्या जांभळ्या चालू झाल्यात.
थकलं.
तर आजचा दिवस खूप छान गेला मस्त. फक्त आमच्यामध्ये बाबा मिसिंग होते, कारण बाबा आहेत अमेरिकेला आणि आम्ही एवढे सर्वजण एकत्र आहोत. त्यांनी व्हिडिओ कॉल केला होता, तुम्ही व्हिडिओ कॉलमध्ये बघितलं असेल की त्यांनी व्हिडिओ कॉल केलेला, पण आत्ता असं झालं की ते जॉबवर गेलेले आहेत, सो आता ते व्हिडिओमध्ये नाही आहे.
त्याच्यामुळेच एकत्र आलोय आम्ही, त्याच्यामुळेच एक.